त्यावेळेस मी एक मेसेज, एक एक सिंगल लाईनर मेसेज की ही अडचण आहे आणि दुसऱ्या दिवशी तो विषय विधान परिषदेमध्ये तो मांडला जायचा आहे. बरोबर दोन वर्षापूर्वी वीस जुलैच्या दिवशीच त्यांचा मला मेसेज आला, त्याच्यात एक व्हिडिओ आला की हा विषय मांडलाय आणि हा विषय मार्गी लागलाय. सूचना सत्यजित दादांनी केली आणि अनुमोदन पीठासीन असलेल्या सभापती नीलमताई गोरे यांनी त्याला अनुमोदन केलं. त्यामुळे ते काम होणार हे निश्चित झालं आणि शिवछत्रपती अवॉर्ड योगासनाच्या खेळाला सुरू झाला. त्याचं श्रेय सत्यजित दादांना जातं. अशा अनेक कामं आपल्या संगमनेरच्या विद्यार्थ्यांसाठी आता कालही एक विषय पाठवलाय, तोही मार्गी लागेल. पाच टक्के आरक्षण त्या खेळाडूंना मिळावं त्यासाठी परत पाठपुरावा सुरू होतोय आणि नुसतं तिथे सूचना मांडून थांबत नाहीत. मी त्याच्यानंतर क्रीडा मंत्र्यांना भेटायला गेलो, म्हटलं हे काम होतंय की नाही म्हणून मी परत थोडंसं फॉलोअप करायला गेलो होतो. तर ते म्हणाले, अहो तुम्ही कशाला आला, ते सत्यजित दादा दहा वेळा येऊन गेलेत म्हणे आमच्याकडे. तर असा फॉलोअप करणारा एक आमदार आपल्याला संगमनेरमध्ये आहे.
हो ऐसा नेता ना कधी झाला ना होणे, नावाने तांबे पण कामाने सोने.